गणेश उत्सवाला अवघा एक दिवस शिल्लक राहिला असून त्यानिमित्ताने ठाणे मुंबईकर कोकणाच्या दिशेने रवाना होण्यास सुरुवात झाली. ठाणे शहरातून मोठ्या संख्येने एसटी बस गाड्या कोकणात सोडण्यात आल्या आहेत. यापैकी बहुतांश गाड्या शिवसेना शिंदे गट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी नोंदणी केल्या होत्या. एकाच वेळी या गाड्या रवाना झाल्यामुळे या वाहनांचा भार शहरातील मुख्य तसेच अंतर्गत मार्गांवर आल्याने कोंडीत भर पडली. ठाणे शहरात मोठ्या संख्येने कोकणवासी नागरिक नोकरी आणि व्यवसायानिमित्त राहतात. गणेश उत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्यांची संख्या सर्वाधिक असते. या कोकणवासियांचा प्रवास सुरक्षित, आरामदायी आणि आनंदी व्हावा यासाठी रेल्वे प्रशासनासह एसटी महामंडळाकडून जादा गाड्यांचे नियोजन केले जाते. यंदा गणेश उत्सव बुधवारी साजरा होणार असल्याने हजारो नागरिक आता कोकणाच्या दिशेने रवाना होऊ लागले आहेत. सोमवारी ठाणे शहरातून राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शेकडो बसगाड्या कोकणाच्या दिशेने रवाना केल्या. यामध्ये सर्वाधिक बसगाड्या या शिवसेना शिंदे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून सोडण्यात आल्या आहेत. या गाड्यांमधून ठाणे तसेच आसपासच्या शहरातील अनेकांनी कोकणात जाण्यासाठी प्राधान्य दिले. खेड, महाड, पाली, माणगाव, चिपळूण, गुहागर, देवरुख, रत्नागिरी, दापोली, सिंधुदुर्ग या प्रमुख ठिकाणी या बस सोडण्यात आल्या आहेत. The police news bureau, Thane.